हनुमान जयंती हा भगवान हनुमानाच्या वाढदिवसानिमित्त समर्पित उत्सव आहे. दरवर्षी हा दिवस चैत्र महिन्याच्या पौर्णिमेला साजरा केला जातो आणि यावर्षी तो 12 एप्रिल रोजी आला आहे. या दिवसाचा उत्सव देशभरात वेगवेगळे असतात, कारण हा दिवस खूप उत्साहानं साजरा केला जातो. अनेक हनुमान भक्त किंवा शिष्य या शुभ दिवशी भगवानांचा आशीर्वाद घेण्यासाठी उपवास किंवा व्रत देखील पाळतात. देशातील प्रत्येक प्रदेश हा सण आपापल्या पद्धतीनं साजरा करतो. आपल्या बहुसांस्कृतिक राष्ट्राचा कणा असलेल्या विविधतेतील एकतेचे हे उत्तम उदाहरण आहे. हा दिवस हनुमान जन्मोत्सव म्हणूनही ओळखला जातो, कारण हा दिवस भगवान रामाचे प्रिय अनुयायी भगवान हनुमान यांच्या जयंतीनिमित्त उत्सव केला जातो. या दिवसाचा उत्सव प्रत्यक्ष सणाच्या काही दिवस आधी सुरू होतात, जो हिंदू पंचांगानुसार वैशाख महिन्यात किंवा चैत्र महिन्यात येतो. तथापि देशाच्या दक्षिणेकडील भागात म्हणजे तमिळनाडू आणि केरळ या राज्यांमध्ये हा सण धनु येथे साजरा केला जातो, ज्याला स्थानिक लोक मार्गझी म्हणतात. अकोले तालुका हा प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शानं पावन झालेला असून तालुक्यात पवनपुत्र हनुमान यांची अनेक प्राचीन मंदिरे असून अकोले शहरात अनेक मंदिरे पाहायला मिळतात. या सर्व मंदिरांमध्ये आज हनुमान जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. आज पहाटेपासूनच भाविकांनी मंदिरात दर्शनासाठी गर्दी केल्याचं दिसून आलं. समर्थ रामदास स्वामी यांनी देखील अकोल्यात अनेक ठिकाणी हनुमान मंदिरे स्थापन केल्याचं सांगतात. हनुमान जयंतीनिमित्त अकोले शहरातून शोभायात्रा देखील काढण्यात आली. हनुमान व्यायामशाळा यांच्या वतीनेही आज शहरातून मिरवणूक काढण्यात आली. आज दिनांक न्यूज मराठीसाठी अकोलेहून आकाश भालेराव.
आज हनुमान जयंतीच्या औचित्याने सांगायचं ठरल्यास अकोल्यामध्ये, अहमदनगर जिल्ह्यातील अकोल्यामध्ये जशी देवस्थानांची परंपरा मोठी आहे तालुक्याला, पण खुद्द अकोले गावात सुद्धा हनुमंताची मंदिरं आणि ही स्थानं मोठ्या प्रमाणात आहेत. तसं प्रत्येक गावात परंपरा सांगताना असं म्हटलं जातं की प्रत्येक गावात हनुमंताचं स्थान असतं, मंदिर असतं, पण अकोले गावात सुद्धा हनुमानाची मंदिरं मोठ्या प्रमाणात आहे आणि पुरातन परंपरा पण आहे अकोल्याला. कारण श्रीरामांची जेव्हा भेट अगस्त्य आश्रमात झाली होती, त्या आश्रमाचं जे वैशिष्ट्य सांगितलं जातं, अकोल्यातील अगस्त्य आश्रम देवस्थानच्या ठिकाणी एक जुन्या हनुमंताचं स्थान आहे. राम मंदिराच्या समोरच्या ठिकाणी कुंडाजवळच ते मंदिर, छोटं देवस्थान आहे. याशिवाय रोकडोबा हे सुगाव आणि शेकाईवाडीच्या दरम्यान एक दक्षिणमुखी रोकडोबाचं देवस्थान आहे. त्या हनुमंताचं नाव रोकडोबा असं आहे. याशिवाय सिद्धेश्वराचं दक्षिणमुखी हनुमान आहे.
म्हणजे भैरवनाथाच्या देवस्थानाशेजारी पेटकरांचं जे खाजगी देवस्थान आहे तिथे त्या सिद्धेश्वरापाशी एक हनुमंताचं स्थान आहे. याशिवाय मुख्य बाजारपेठेचा उल्लेख करावा लागेल, कारण बाजारपेठेमध्ये जे शनी हनुमानाचं ट्रस्ट आहे, शनी हनुमंत ट्रस्ट असंच तो उल्लेख आहे. जे पुरातन देवस्थान आहे, शनी मंदिर आहे ते आणि हनुमानाचंही मोठी मूर्ती तिथे आहे. याशिवाय कमानवेस भागामध्ये एक मंदिर छोटेखानी आहे तिथे. मंदिर म्हणण्यापेक्षा एक तिथे हनुमंताची मूर्ती स्थापन केलेली आहे. मॉडर्न हायस्कूलच्या परिसरामध्ये ज्ञानवर्धिनी शाळा जी आहे सध्या, त्या ज्ञानवर्धिनी शाळेच्या शेजारी गंगाधरेश्वराच्या पाठीमागे त्या परिसरात एक पुरातन हनुमंताचं स्थान आहे. याशिवाय पाटील वेस जी आहे म्हटली जाते, प्रवार तीरावरची व्यायामशाळेचा जो परिसर आहे तिथे एक हनुमंताचं मंदिर आहे. आणि पुरातन स्थानांचा उल्लेख करायचा झाल्यास सध्याच्या इस्लाम पेठेमध्ये एक हनुमंताचं मंदिर आहे. म्हणजे जवळजवळ उल्लेख केला 7 ते 8 अशी हनुमंताची मुख्य स्थानं अकोल्यामध्ये आहे. आणि ज्याला पुरातन स्थान म्हणता येईल ते जे उल्लेख आहे त्यामध्ये अगस्ती आश्रमाचं देवस्थान, त्याच्यानंतर बाजारपेठेतील मुख्य देवस्थान आणि याशिवाय सिद्धेश्वराचं असा उल्लेख प्रामुख्याने करता येईल. अशी ही हनुमंताची देवस्थान आहे आणि त्यामुळे अकोल्याला ही एक मोठी परंपरा आहे हनुमंताची. आजच्या हनुमंत जयंतीच्या हनुमान जयंतीच्या पार्श्वभूमीवर हा एवढा मागोवा पुरेसा ठरेल अशी अपेक्षा आहे. धन्यवाद. आज हनुमान जयंतीच्या औचित्याने सांगायचं ठरल्यास अकोल्यामध्ये, अहमदनगर जिल्ह्यातील अकोल्यामध्ये जशी देवस्थानांची परंपरा मोठी आहे तालुक्याला, पण खुद्द अकोले गावात सुद्धा हनुमंताची मंदिरं आणि ही स्थानं मोठ्या प्रमाणात आहेत. तसं प्रत्येक गावात परंपरा सांगताना असं म्हटलं जातं की प्रत्येक गावात हनुमंताचं स्थान असतं, मंदिर असतं. पण अकोले गावात सुद्धा हनुमानाची मंदिरं मोठ्या प्रमाणात आहे आणि पुरातन.